महाराष्ट्र राज्य शरीरसौष्ठव संघटना यांच्या अंतर्गत parbhani जिल्हा शरीरसौष्ठव संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय शरीरसौष्ठव ज्युनियर महाराष्ट्र श्री स्पर्धेचे आयोजन parbhaniमध्ये दिनांक 11 फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. यावेळी ज्युनियर्स मास्टर्स दिव्यांग आणि ज्युनियर्स मेन्स फिजिक राज्य अजिंक्य शरीरसौष्ठव स्पर्धा ही संपन्न झाली. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी parbhani विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून माजी राज्यमंत्री तथा विद्यमान आमदार सुरेशरावजी वरपुडकर, भाजपचे ज्येष्ठ नेते विजयजी वरपुडकर, माजी उपमहापौर भगवानजी वाघमारे, माजी खासदार तुकारामजी रेंगे पाटील, बाळासाहेबजी जामकर, डॉक्टर विवेक नावंदर, विशालजी बुधवंत, बाळासाहेबजी देशमुख, सुनील देशमुख, पंजाबराव देशमुख, सत्तार इनामदार, विनोद कदम, राजू सोनवणे, नागेश सोनपसारे, जाकीर कुरेशी यावेळी यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्रभरातून आलेल्या स्पर्धकांनी स्पर्धेमध्ये भाग घेत परीक्षकांनी परीक्षण करून मान्यवरांच्या हस्ते तात्काळ त्यांना बक्षीसही देण्यात आले. दरवर्षी प्रमाणात याही वर्षी मोठ्या प्रमाणात हे आयोजन ह्या स्पर्धेचे आयोजक गुलमीर खान यांच्या वतीने करण्यात आले आहे.